नमस्कार, Loksatta live आपलं स्वागत. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये Australia ने सर्वोच्च धावसंख्येच्या विक्रमाला गवसणी घातली आहे. श्रीलंकेविरुद्धच्या टी ट्वेंटी सामन्यात ग्लेन मॅक्सवेलच्या पासष्ट चेंडूत नाबाद एकशे पंचेचाळीस धावांच्या आधारे Australia ने वीस षटकांमध्ये दोनशे त्रेसष्ट धावांचा डोंगर उभा केला. श्रीलंका आणि Australia मध्ये हा पहिला टी ट्वेंटी सामना रंगला. श्रीलंकेने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला, मात्र ऑस्ट्रेलियन फलंदाजांनी श्रीलंकेचा हा निर्णय पूर्णपणे चुकीचा ठरवला. ग्लेन मॅक्सवेल आणि डेव्हिड वॉर्नर यांनी दमदार सुरुवात केली, मात्र Australia च्या अठ्ठावन्न धावा झाल्या असताना अठ्ठावीस धावसंख्येवरती डेव्हिड वॉर्नर बाद झाला. मात्र त्यानंतर ग्लेन मॅक्सवेलने आपली चौफेर फटकेबाजी सुरूच ठेवली आणि चौदा चौकार आणि नऊ षटकारांच्या जोरावरती एकशे पंचेचाळीस धावांची खेळी साकारली. या खेळीच्या आधारे Australia ला दोनशे त्रेसष्ट धावांचा हा डोंगर उभा करता आला. या सामन्यात Australia ने श्रीलंकेवरती पंच्याऐंशी धावांनी मात केली. टी ट्वेंटी विश्वचषकात किंवा विश्वचषक आणि पूर्ण आंतरराष्ट्रीयमधली ही सर्वाधिक धावसंख्येची खेळी ठरली असली Australia ची, तरी याआधी देखील श्रीलंकेने केनियाविरुद्ध दोनशे साठ धावांचा डोंगर उभारला होता. म्हणजे हाच विक्रम मोडत Australia ने आज नवीन विक्रम रचलाय. याआधी Australia नंच इंग्लंड विरुद्ध दोनशे साठ धावांचा विक्रम केला होता, तर त्याआधी म्हणजे नुकतंच झालेल्या फ्लोरिडात झालेल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये वेस्ट इंडिजनी भारतीय संघाविरुद्ध दोनशे पंचेचाळीस धावांचा डोंगर उभा केला होता.